दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. संरक्षण मंत्रालयाने देशभरातील कॅन्टोन्मेंट बोर्डाचे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण करण्याची प्रक्रिया सुरू केली असून देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड हे Nashik महापालिकेत विलिनीकरणाच्या प्रक्रियेस सुरुवात करण्यात आली आहे. या प्रश्नी कॅन्टोन्मेंट हद्दीतील रहिवाशांच्या हरकती संरक्षण मंत्रालयाने मागवल्या आहेत. याबाबत संरक्षण मंत्रालयाने मंगळवार दिनांक 5 मार्च रोजी राजपत्र प्रकाशित केले. या राजपत्रात कॅन्टोन्मेंट हद्दीतील सर्व नागरिक क्षेत्राचा समावेश करण्यात आलाय. त्यातील GLR नंबरनुसार असलेल्या खाजगी जागा, कॅन्टोन्मेंटच्या जागा, केंद्राच्या सामान्य जागा, शेतीच्या जागा, ओल्ड व लीज ग्रँट जागा, रिकाम्या जागा अशा एकूण 6983.44 एकर जागांवरील हरकती मागवण्यात आल्यात. पुढील 8 आठवड्यांच्या कालावधीमध्ये याबाबत कोणाला काही हरकती नोंदवायच्या असतील तर त्या त्यांनी कमांडिंग इन चीफ, दक्षिण कमांड, पुणे यांच्याकडे सादर करायच्यात. त्यांच्यामार्फत सदरच्या हरकती संरक्षण विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवल्या जाणार आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp, Nashik.